यावेळेला नितीश कुमार तर चक्क त्यांच्या पाया पडताना दिसले, म्हणजे नरेंद्र मोदींच्या पाया पडताना दिसलेले आहेत.
आता बिहारची अवस्था वाईट आहे आर्थिकदृष्ट्या, अर्थकारण काही खूप चांगल्या परिस्थितीत नाही त्यांचं. त्या परिस्थितीत महिलांसाठी योजना जाहीर केली, म्हणजे त्यातल्या चांगल्या उद्योजिका बनतील त्या 10,000 रुपयाच्या भांडवलावरनं, त्यांना 2 लाख रुपये द्यायचे प्रत्येकीला. तर हे सगळं लक्षात घेतलं इलेक्शनचं प्रॉमिस, तर त्या राज्याला आर्थिक बूस्टरची गरज लागेल की जे दुहेरी इंजिनाचा तो जो डबल इंजिनचा धमाका म्हणतात तसं केंद्र सरकारच्या मदतीवरच त्यांना उभं राहावं लागेल. आणि म्हणूनच नितीश कुमार हे धूर्त राजकारणी आहेत, अतिशय मॅच्युअर्ड राजकारणी आहेत. त्यामुळे त्यांनी केंद्राला आव्हान देत बसण्यापेक्षा केंद्राशी जुळवून घ्यायचं आणि राजकारणामध्ये प्रसंगी असं थोडंसं लावून नमस्कार केला, पाया पडलं तर काय फार अहंकाराला ठेच पोचायचं कारण नसतं, कारण स्वार्थासाठी अनेक लोक मतदाराचे पाय दर 5 वर्षांनी धरतातच हे लोक.
लोटांगण घातलेलं बरं.
आणि त्याच्यामध्ये हे मराठी म्हणी फार विचित्र आहेत, त्यातनं एखाद्या व्यक्तीचा अपमान होऊ शकतो, पण तशा म्हणी न वापरता मी म्हणेन की ते धूर्त राजकारण्यात हुशार आहेत. त्यांनी जरी मोदींच्या पाया पडले तरी मोदी देशाचे पंतप्रधान आहेत. लोकशाहीमध्ये ज्यांना देशाच्या जनतेने कौल दिलाय त्यांना बिहारच्या जनतेने कौल दिलेल्या माणसाने वाकून नमस्कार केला इतका आपण अर्थ लावायला हरकत नाही. व्यक्तिशः ते काही नसतं आणि ते राज्याच्या भल्यासाठीच असतं. म्हणून बिहारच्या फायद्यासाठी उद्या केंद्राने भरघोस मदत द्यावी यासाठीच तो नमस्कार आहे.